आमच्या या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्व जे काही कुटुंब प्रमुख आहेत ते आमच्या घरातले समस्या सोडवायला समर्थ आहेत की. पण मला सांगा, बाहेरच्यानी येऊन आपण करतो का? बाहेरच्याला, शेजारच्याला आपल्या घरात आपण लक्ष घालायला देतो का? देतो का? नाही. म्हणूनच येणाऱ्या 20 तारखेला आपल्या जो घरातली भांडणं आहेत ते आपलं आपण बघू आणि आपल्या समस्या घरातल्या कर्त्या माणसांकडनं सोडवून घेऊ. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबू या तालुक्याचा दुसऱ्यांदा काम करण्याची संधी आपण या निमित्तानं द्यावी की जेणेकरून या तालुक्यातला चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. एवढं.